नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार जून सकाळचे पावणे दहा वाजलेत. पाहूया तेथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. हा अंदाज चोवीस तासांचा आहे, म्हणजे उद्या सकाळच्या साडेआठपर्यंतसाठीचा हा अंदाज आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर गोव्याच्या आसपास किंवा इकडे त्या शेजारचा कर्नाटकचा भाग या ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत आणि खास करून अरबी समुद्रात खूप मोठ्या ढगांची दाटी या ठिकाणी किनारपट्टीला आढळलेली आ दिसत आहे. बाकी मराठवाडा आणि विदर्भ विभागात ढगाळलेलं वातावरण आहे आणि राज्यात इतर ठिकाणी कसल्याही प्रकारचं पावसाचं वातावरण सध्या तरी नाही. मात्र येत्या चोवीस तासातील आपण सुरुवातीला ढगांची दिशा पाहिली तर सुरुवातीला दुपारपर्यंत नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोलापर्यंत हे जे काय ढग असतील ते पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतील. तर सोलापूर, धाराशिव, सांगली, सातारा हे काही दक्षिणेकडील भाग आहेत या ठिकाणची ढगांची वाटचाल ही पूर्वेकडून पश्चिमेकडे असेल. आणि सायंकाळ होत होत हे उत्तरेकडील जे ढग आहेत ते ढगांची वाटचाल ही दक्षिणेकडे राहणार आहे आणि मग दक्षिणेचे जे ढग आहे ते थोडंसं पश्चिमेकडेच, अशा प्रकारची आज ढगांची वाटचाल असणार आहे. या दरम्यान पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर आज नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. खास करून पुणे पूर्व, सातारा पूर्व, नगर मध्यापासून दक्षिणेकडे, सोलापूर पश्चिमेकडे, सांगलीचा काही भाग असेल या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतोय. आणि सोबतच रत्नागिरी, गोवा, सिंधुदुर्ग, कोल्हापूरमधील काही भाग असतील, सातारा, रत्ना राहिलेले भाग, पुणे, साताऱ्याचे काय राहिलेले भाग आहेत, नगरचे राहिलेले भाग आहेत, या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तर सायंकाळी उशिरा किंवा रात्री बीड, सोलापूरचे राहिलेले भाग, धाराशिव, लातूर या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस हा होऊ शकतो. तसेच नाशिकमध्ये पूर् पूर्वेकडील भागात गडगडाट होऊ शकतो. रात्री उशिरा ते पहाटे जळगावच्या आसपास गडगडाटासह पावसाची शक्यता राहील. तर छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये सुद्धा सायंकाळनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त एखादा स्थानिक ढग तयार झाला तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपास गडगडाट देऊ शकतो. ही स्थिती नांदेड, हिंगोलीसाठी राहील. स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा गडगडाट आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावतीचे काही भाग आहेत, वर्धा, नागपूरचे काही भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा विखुरलेला गडगडाटी पाऊसची शक्यता आहे. तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. जर आपण तालुके पाहिले तर आज विशेष पावसाची शक्यता असणारे तालुके असे आहेत: बारामती, दौंड, इंदापूर, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, जत, कवठे महांकाळ, तासगाव, विटा, आटपाडी, खटाव, मान, या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता ही विशेष दिसते. त्याशिवाय दौंड, श्रीगोंदा, नगर, कर्जत, करमाळा करमाळाच्या आसपासच्या भाग या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता बऱ्यापैकी राहील. त्यासोबत मध्यम प्र प्रकारच्या पावसाची साठ ते साठ टक्क्याच्या आसपास पाऊस शक्यता असणारे आपण तालुके पाहिले तर यात बार्शी, मोहोळ, त्यानंतर वाशी, भूम, कळंब, परांडा, पाटोदा, अंबाजोगाई ह्या तालुक्यांचा समावेश होतो. तसेच बीड, त्यानंतर गेवराई, शिरूर, पळाष्टी या तालुक्यांमध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता मध्यम आहे. याचप्रकारे चंदगड, दौडा, हे त्यानंतर दौडा मार्ग, राधानगरी हे जे काही दक्षिणेकडील ता तालुके आहेत, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडीमध्ये सुद्धा आज पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्यात अजून जर पाहिलं तर वेल्हा, पुणे शहराच्या आसपास, सासवड, खंडाळा आणि वाई कोरेगावच्या आसपासही आज थोडासा साधारणतः चाळीस टक्के पावसाची शक्यता पाहायला मिळेल. मेघगर्जनेसह पाऊस असू शकतो. हे तर विशेष तालुके झाले. त्यानंतर अजून चाळीस टक्के पावसाची शक्यता असणारे जर तालुके पाहिले तर सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर, पैठण, नेवासा, श्रीरामपूर, राहुरी, पाथर्डी, शेवगाव या ठिकाणी सुद्धा चाळीस टक्के शक्यता आहे की मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. यासोबतच चिखली, भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, मेहकर या ठिकाणी सुद्धा चाळीस टक्के मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. येवला, नांदगावमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता चाळीस टक्केच्या आसपास आहे. हे का आपण तालुके सांगितले आहेत, या तालुक्यांव्यतिरिक्तही जे आपण पावसाचे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यांत पाऊस होईल, पण या तालुक्यात पावसाची शक्यता जरा जास्त दिसते. आणि हा जो अंदाज आहे उद्या सकाळच्या साडेआठपर्यंतसाठी आहे. म्हणजे दुपारनंतर जर पाऊस झाला नाही, सायंकाळी पाऊस झाला नाही तर रात्री उशिरासुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. खास करून सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या पट्ट्यात रात्री उशिरा पाऊस होऊ शकतोय. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. काय बदल झाला तर सायंकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवूच. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.